मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा सन्मान निधी आजपासून 4 नोव्हेंबर बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः ट्विटर प्लॅटफॉर्मवरून ही घोषणा केली आहे. मंत्री तटकरे यांनी माहिती दिली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. लवकरच सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात हा निधी जमा होणार आहे. यामुळे ऑक्टोबरच्या हप्त्याकडे लक्ष लागलेल्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. eKYC करण्याचे आवाहन. यासोबतच मंत्री तटकरे यांनी एक महत्त्वाचे आवाहन केले आहे. सर्व पात्र महिला भगिनींनी 18 नोव्हेंबरच्या आत योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी eKYC करणे आवश्यक करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै 2024मध्ये झाली असून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर ज्या शेतकरी महिला नमो शेतकरी महासन्मान आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेतात, त्यांना या योजनेतून दरमहा 500 रुपये मिळतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे.